पाहूया पुढची बातमी. मराठवाड्यामध्ये तीन महिन्यात दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती आहे. मार्च महिन्यात सर्वाधिक म्हणजे एकशे सहा शेतकऱ्यांनी आपलं आयुष्य संपवलं होतं. तसंच शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी शासन स्तरावर विविध प्रयत्न सुरू आहेत, तरी सुद्धा असं असताना देखील शेतकरी आत्महत्यांचं सत्र काही थांबायचं नाव घेत नाहीये. विजय चिडे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. तर विजय, काय सांगशील? खरं तर अतिशय धक्कादायक आणि तितकंच भयान वास्तव हे बळीराजाच्या संदर्भातलं, कारण जो बळीराजा इतक्या सगळ्या लोकांची पोटं भरतो, त्यांच्यासाठी राब राब राबतो, त्याच्यावर आता आत्महत्या करण्याची वेळ येते आणि विशेष गोष्ट म्हणजे सरकार मात्र याबाबत अजूनही उदासीन आहे.
नक्कीच ना, जर पाहिलं तर मराठवाडा जो आहे तो सातत्याने दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो आणि या भागामध्ये जे आहे ते सर्वाधिक शेतकरी आत्महत्या जे आहे ते होत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील तीन महिन्याचाच विचार केला तर जानेवारी महिन्यामध्ये तब्बल सत्याऐंशी आत्महत्या ज्या आहेत ते शेतकऱ्यांचे झाले आहेत, तर फेब्रुवारीमध्ये शहात्तर आहे आणि मार्च मधचा आकडा जो आहे तो एकशे सहा शेतकऱ्यांनी जे आहे ते आपली आत्महत्या केलेली आहे. तब्बल तीन महिन्यामध्ये जर पाहिलं तर दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी जे आहे ते आपली जीवनयात्रा यामध्ये संपवल्याचे पाहायला मिळत आहे. आणि कुठेतरी आता ज्या जग जे आहे ते बळीराजाच्या वरती चालतं, मात्र आता बळीराजा जो आहे तो आत्महत्या करत असल्याचे यामध्ये पाहायला मिळत आहे. मागील काही वर्षापासून जर पाहायला गेलं तर शेतकरी आत्महत्या आकडा जो आहे तो सातत्याने वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे जे आहेत त्यांच्याच बीड जिल्ह्यामध्ये मागील तीन महिन्यामध्ये तब्बल एकाहत्तर शेतकऱ्यांनी जे आहे ते आत्महत्या केलेल्या आहे. तर दुसऱ्या स्थानी जे आहे ते छत्रपती संभाजीनगर आहे. महत्वाचा केंद्रबिंदू म्हणून संभाजीनगर ओळख असते आणि याच भागामध्ये जे आहे शेतकरी आत्महत्या वाढताना पाहायला मिळत आहे. तर सरकार जे आहे ते शेतकरी आत्महत्या होऊ नये यासाठी जे आहे ते उपाययोजना करत आहे. मात्र सरकार कुठेतरी आता शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखण्यासाठी अपयशी ठरत असल्याचे यामध्ये बोलले जात आहे. मात्र शेतकऱ्याचं सरकार असल्याचं जे मंत्री आहे त्यांच्याकडून दावा करण्यात येतो, परंतु शेतकरी आत्महत्या जे आहे ते कुठेतरी रोखल्या जात नसल्याचे यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे आता सरकार पुन्हा एकदा शेतकरी आत्महत्या होऊ नये यासाठी काही प्रयत्न करणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. स्नेहा.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल विजय. तर आपण पाहतोय मार्च महिन्यात एकशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि दिवसेंदिवस शेतकरी आत्महत्यांचा हा आकडा वाढतोय, जी अत्यंत गंभीर अशी बाब आहे.